नमस्कार मंडळी, गावाकडची टेस्ट या यूट्यूब चॅनलवर आणि फेसबुक पेजवर तुम्हा सगळ्यांचा मनापासून स्वागत आहे. मंडळी का नाही, लवकरच आपल्या घरी आता गणपती बाप्पाचं आगमन होणार आहे. गणपती बाप्पा आता विराजमान होणार आहे आणि गणपती बाप्पाचा सगळ्यात आवडता पदार्थ म्हणजे मोदक. आणि मंडळी, मोदकीचे सुद्धा वेगवेगळे प्रकार आपल्याकडे आहेत. त्यातलं खास करून आज आम्ही का नाही कारभारणे तू सांगत आहे.
हो, आज आपण आहे ना गव्हाच्या पिठापासून मस्त उकडीचं मोदक बनवणार आहे.
हां, आणि हे उकडीचं मोदक बनवण्यासाठी वेळ जास्त लागत नाही आणि केल्यानंतर जर एवढं भारी लागतंय ते नेमकं कृती कशी आहे, एकदम झटकीपट हे कसं आपण करू शकतोय, चला बघूयात, करूयात सुरुवात.
हो
आणि गणपती बाप्पाच्या आगमनासाठी गणपती बाप्पाचा आवडता पदार्थ आज आपण बनवायला घेऊयात.
हो, चला तर मग आता मोदक बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं ते आपण आता पाहूयात. इकडे घेतलेले आहे गव्हाचं पीठ घेतलेले आहे आणि त्यामध्येच आहे ना मी सैंधव मीठ सुद्धा घातलेलेच आहे. आणि इकडे बघू शकताय खोबरं आहे ना किसून घेतलेले आहे, गूळ घेतलेले आहे आणि इकडं काजू बदाम थोडंसं आहे ना असं बारीक करून घेतलेले आहे आणि इकडे येलदोड आहे ना बारीक करून घेतलेले आहे आणि इकडे घेतलेले आहे खसखस आणि आपल्याला तेल पण लागणार आहे. तर आता आपण काय करूया, आता पहिल्यांदा आहे ना आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. तर ह्यामध्ये आपण मीठ तर घातलेलेच आहे, तर ह्यामध्ये आपण थोडंसं आपल्याला घालायचं आहे तेल. एक चमचाभर आपण तेल घालूया, म्हणजे असं मोदक सुद्धा आहे ना म्हणजे लुसलुशीत होतात, मऊसूद असं मोदक तयार होतोय. तर चांगलं असं हाताने आहे ना असं चोळून घ्यायचं आहे, म्हणजे तेल आहे ना सगळीकडे लागला पाहिजे.
आणि मंडळी, नवीन स्वयंपाकघरात आता कसं कसं वातावरण आहे तुम्ही नक्की सांगा बरं का.
हो
आणि कारभारीण लय दिवस झालं तुम्ही सगळे कमेंट करत होता, दादा वहिनींना गॅस आणून द्या, गॅस आणून द्या, म्हणून का नाही आज आम्ही पावसाचं सततधार पाऊस पडल्यामुळं कसं जळान पेटत नाही हो, चूल बी लवकर पेटत नाही, धूर होते, म्हणून काय आता गॅस घेऊन आलो.
होय
आज गॅसवरचा पहिला व्हिडिओ तुमची वहिनी आज बनवून दाखवलं, ते बी मोदक आहे. कसं वाटतंय नवीन आमचं स्वयंपाकघर ते कमेंट करून सांगा बरं का.
होय. मग आता आपण सगळे ना हाताना सगळे एकत्र करून घेतलेले आहे. तर त्यामध्ये आपल्याला थोडं थोडं पाणी घालून आहे ना चांगलं असं आता पीठ मळून घ्यायचं आहे. आणि एकदम पण पाणी घालायचं नाही, थोडं थोडंच पाणी घालायचं, म्हणजे आपल्याला मोदकला आहे ना पातळ वगैरे नको आहे पीठ, पूर्ण असं घट्टच आहे ना आपल्याला पीठ हे तयार करून घ्यायचं. अगोदर गावाकडं काय करायचं, फक्त गणपती आलाय की मोदकच बनवायचं, पण आता सगळीकडे वेगवेगळ्या पद्धतीने बनवतात. आता तळून पण ते मोदक बनवतात आणि म्हणजे बरेच काही त्यामध्ये काय चॉकलेट म्हणा, म्हणजे तांदळाच्या पिठापासून असं वेगवेगळ्या पद्धतीने आता मोदक बनवतात. पण हे पारंपरिक पद्धतीने म्हटले की गावाकडे आहे ना फक्त हे गव्हाचं पीठ वगैरे घालून आहे ना उकडीचं मोदकच बनवतात. अजूनसुद्धा आपल्या गावाकडं हेच मोदक बनवतात गणपती बाप्पाला.
तर आता आपण मोदकसाठी आहे ना चांगलं असं पीठ मळून घेतलेले आहे. सगळं आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला आहे ना बाजूला ठेवायचं पीठ आणि आता आपल्याला मोदकसाठी ना सारण तयार करून घ्यायचं आहे. तर त्यासाठी आपण इकडं गॅस पेटवून घेऊया.
कारभार नाही.
हो.
तू कर मग मी आलोच.
हो चालते.
पोरांना घेऊन येतो.
हो हो या. तर आता आपण गॅस पेटवून घेऊया. कढई ठेवूया. यामध्ये आपल्याला थोडंसं आहे ना मी तेल घालते, तुम्ही तूप असलं तर तूप सुद्धा घालू शकते, थोडंसंच घालायचं आहे, जास्त पण नाही. यामध्ये आपल्याला काय घालायचं आहे, खोबरं घालूया. यामध्ये आपण घालूया गूळ. चांगलंच आपल्याला हे सगळं एकजीव करून घ्यायचं आहे. पूर्ण आपल्याला गूळ आहे ना विरघळून घ्यायचं आहे. हे बघा आता आहे ना खोबरं आणि गूळ चांगलं असं विरघळलेले आहे. तर यामध्ये आपल्याला घालायचं आहे इकडे काजू बदाम वगैरे घेतले ते घालायचं आहे आणि यलदोड आणि खसखस आपण सगळं घालूया. चांगलंच आपल्याला मिक्सरमध्ये ना एकजीव करून घ्यायचं आणि गॅस आहे ना पूर्ण बारीकच ठेवायचा, मोठं नाही करायचं. आपल्याला सारण आहे ना पूर्ण असं गार करून घ्यायचं. तर आता सारण सुद्धा गार झालेलेच आहे. तर आता आपण इकडे गॅस पेटवून घेऊया. इकडे पातेल्यामध्ये मी पाणी घेतलेले आहे. तर आता आपण इकडे गॅसवरती ठेवायचं आणि चांगलं असं पाणी ना उकळायपर्यंत ठेवायचं आहे. वरती झाकण लावते. आणि इथं आपण पीठ आहे ना मळून ठेवलं होतं, तर पीठ सुद्धा चांगलंच आहे ना मऊ झालेलंच आहे. अजून एकदा आपण चांगलंसं पीठ आहे ना मळून घेऊया. पूर्ण असं घट्टसर आहे ना आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला एक गोळा घेऊया. गोळा घेतलेला थोडंसं मी आहे ना लाटून घेते. बघा आता आपण या पद्धतीने इथं लाटून घेतलेले आहे. तर आता आपण आहे ना मोदकला शेप देण्यासाठी आपल्याला असं हाताने आहे ना दाबून घेऊया. नाहीतर तुम्ही असं करू शकताय, अगोदर तुम्ही आहे ना यामध्ये सारण पण घालू शकता. सारण घालून आहे ना तुम्ही यामध्ये परत आपल्याला शेप पण देता येते. चांगलं असं हात दाबून घालायचं. या पद्धतीने आपल्याला असं धुंडून घ्यायचं, म्हणजे मोदकला चांगलं असं शेप येते.
तर आता मी थोडंसं आहे ना इथं या पद्धतीनं सगळं मोदक आहे ना इथं भरून घेतलेले आहे. आणि इकडं गॅसवरती सुद्धा आहे ना मी पाणी उकळायला ठेवलं होतं. आता पाणीसुद्धा चांगलं असं गरम झालेलेच आहे. तर आता आपण किती तयार करून घेतलं ना मोदक ते आपल्याला आता उकळायला ठेवायचं आहे. त्यासाठी आपण पाणी उकडले का बघायचं आहे. मस्त वाफ तर निघतोय, त्यामुळे आता झाकण काढ. तर आता पाणीसुद्धा चांगलं असं उकळलेले आहे, वाफ येतोय वरती. तर आता आपण ह्याच्यावरती आहे ना तेल लावूनच ठेवलेले आहे मी चाळणीला. तर आपण एक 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 मोदक आहे ना आपण सगळीकडे ठेवूया. बघा ह्या पद्धतीनं किती बसतं तेवढं आपल्याला ठेवायचं आहे. मग आता आपण एवढं मोदक ठेवलेले आहे. तर आता आपल्याला चांगलं असं आहे ना उकळून घ्यायचं आहे. परत आपण ह्याच्यावरती झाकण लावूया आणि चांगलं असं आपण हे उकडून घेऊया. आता गॅस मी मोठं करते आणि 10 ते 15 मिनिटं आपण आपल्याला उकडून घ्यायचं आहे. हे उकडूसपर्यंत हे सुद्धा इकडे मी मोदक आहे ना तयार करून घेते.
तर मंडळी, मोदकचा एक घाणा तरी आता मस्तपैकी तयार झालेला आहे. तर दुसरा घाणा सुरू आहे.
होय, तर आता मस्त मोदक तर तयार झालेले आहे आणि इकडे मी प्लेटमध्ये सुद्धा काढून घेतलेले आहे. दिसायला पण छान दिसायला आहेत आणि चांगलं आतपर्यंत आहे ना चांगलं असं आता शिजलेलेच आहे पूर्ण असं पीठ. तर आता तुमच्या दादांना टेस्ट करायला देऊया. हो घ्या हो.
होय, त्याचीच वाट बघत होतो. एक घेऊ का?
हो घ्या की.
तर बघा मंडळी, कसलं भारी याला मस्त आकार आलेला आहे.
होय.
हा मस्त शिजलेलं पण आहे आता.
हो, आणि खाऊन बघा कसं झाले.
होय, आणि हे बघा इकडं आतमध्ये सगळं सारण व्यवस्थित बसलेलं आहे,
होय.
त्यामुळं आता खाण्याचा काय मोह आवरत नाही. Ganpati Bappa हा
Morya. घ्या.
नाद खुळा.
झाले का चांगलं?
बघ की तू बी
गणपत नाही नाही घ्या तुम्ही, मी हे काढते की उघडलंय का बघतो.
बघतो.
थोडंसं द्या मग.
एकदम छान झाले आहेत, मस्त सारण आहे, एकदम गुळमाट आणि दिसायला सुंदर असे मोदक झालेले आहेत.
देऊ का अजून एक?
देख की,
घ्या.
तूच विचारलीस बरं झालं,
खाऊ.
मी घेणारच होतो. जर
नाही नाही तुम्ही घ्या, मी हे काढणार आता.
मंडळी एक नंबर झाले बरं का.
आणि आता बराच वेळ झालेला आहे. आता आपण हे सुद्धा मोदकांना आपल्याला काढून घ्यायचंय.
मस्त उकडलेले आहे. तर आता आपण गॅस बंद करूया आणि हे सुद्धा आपल्याला आता काढून घ्यायचं आहे. लगेच गरम आहे.
दोन मोदक कसं खाल्लो कळलंच नाही बघा.
होय.
मंडळी, आता एक काम करायचं, मोदक तर छान झालेत, बघितला, कृती पण तुम्हाला आवडली असणारच. एकदम साध्या सोप्या पद्धतीनं कारभारणीनं ह्या पदार्थाची कृती सांगितलं.
हो.
आता काय करायचं, ह्या पद्धतीनं तुम्ही बनवायचं घरात. मोदक बनवताना छान फोटो काढायचं हातामध्ये असं डिश घेऊन, आणि तो फोटो आमच्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही पाठवायचा. स्क्रीनवर दिसणाऱ्या व्हॉट्सअप नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअपला पाठवा, आम्ही देऊ तुमच्या त्या फोटोला आपल्या चॅनलवरून प्रसिद्धी. कसं म्हणतेस?
होय.
हां, तर नक्की फोटो पाठवा, पदार्थ बनवा. कसं वाटला व्हिडिओ नक्की कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा, भरपूर शेअर करा. आणि थांबा, आजच्या या नवीन स्वयंपाकघरात तुम्हाला कसं वाटतंय आजचा हे पदार्थ बघताना ते सुद्धा नक्की कमेंट करा.
अजून एक राहिलंय. आणि गॅसवरचा व्हिडिओ पण कसं वाटते ते पण कमेंटमध्ये जा.
आत्तापर्यंत चुलीवर पदार्थ बनवत होता, आता गॅसवर आहे. काय वाटतं या सगळ्याबद्दल नक्कीच आवर्जून कमेंट करा. चला भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा आपलं गावाकडची टेस्ट हे यूट्यूब चॅनल आणि फेसबुक पेज.
धन्यवाद.
धन्यवाद.
ग्रामीण खाद्यसंस्कृतीचे दर्शन घडवणारे मराठमोळे चॅनेल गावाकडची टेस्ट या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका.